निकम यांच्यासह ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. नामदेव निकम यांच्यावर गुरुवारी रात्री प्राणघातक हल्ला झाला होता. पवनचक्की प्रकरणातून निकम यांच्यावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सरपंच निकम यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
या सर्व गोष्टीला अनुसरून आता गावकरी आक्रमक झालेले आहेत. स्वतः सरपंच आहेत, त्या शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. आपण मेस मेसाई जवळगा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अगदी टाकीवर चढून हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि खालच्या बाजूला जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे गावकरी आहेत ते गावकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
भ्याड हल्ला झालाय, पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झालाय, मग त्यांना न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही आज आंदोलन करीत आहोत. तरी ह्याची प्रशा प्रशासनानं व्यवस्थित चौकशी करून आमच्या सरपंचाला व आमच्या गावाला न्याय द्यावा.
आमची मागणी एवढीच आहे की अं, सरपंचांना अं, पोलिसांनी संरक्षण द्यावं. असा अशी घटना आपल्या अं, तालुक्यातच काय तर महाराष्ट्रात पुन्हा घडू नये.
आमची मागणी एकच आहे की सरपंचांना पैसे घेतले असं कोणी सांगितलं, पोलिसांनी कोणी सांगितलं, पोलिसाला कोणी सांगितलं की आम्हाला त्याचं नाव पुढं आणून द्यावं आणि पोलीस नामदेव निकम सरपंचाला संरक्षण द्यावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.